कुठे जाऊ, दापोलीत जाऊ.
सेवक, तिला अन्न पाणी काही द्यायचं नाही.
अजिबात नाही.
बंद खोलीमध्ये ठेवायचं. जोपर्यंत या शिवाजीच्या हातात म्हणजे गळ्यात प्रेमाची माळ घालत नाही तोपर्यंत
अजिबात काय द्यायचं
तिला अन्न पाणी काही द्यायचं नाही. जा.
जा. अन्न पाणी देऊ नको, नारळ पाणी देतो.
सेवक, काय बोललो? अन्न पाणी काही द्यायचं नाही.
हा हा.
तू काय बोलतो?
अहो, ते नारळ ते का फळ आहे, त्याला काय होतं?
अरे हा, खरा खरा. अन्न पाणी काय द्यायचं नाही. जोपर्यंत माझ्या गळ्यामध्ये प्रेमाची माळ घालत नाही तोपर्यंत काही द्यायचं नाही.
होय.
इंदुमती, इंदुमती.
होय. काय रे?
अरे खजिना.
हो हो हो.
सेवक, सेवक, या राज्यामध्ये किती वर्ष नोकरी करतो?
आता झाली जवळजवळ काठी हातात काठी.
सेवक, या राज्यामध्ये तुमच्या राजाने ठेवलेला गिरीदुर्गाचा खजिना, त्याची माहिती तुम्हाला असणारच नाही. त्याला ती माहिती सांगा. तुमचा दुप्पट पगार केला जाईल.
काय बोलताय काय?
होय.
तो हसतोय बघा, त्याला माहिती.
काय?
दुप्पट पगार केला.
हा, म्हणून हसतो मी.
मग त्याच्यातली माहिती सांग.
कोण ना?
तू हसतोस कशाला?
तू कुठच्या गेटवर असतोस? ही सगळी माहिती तुला.
अरे तुम्हाला माहित आहे की नाही?
हो, आहे, त्याला माहित आहे महाराज.
हो, माहिती आहे हो.
माहित आहे.
मग सगळा गिरवला गिरवला तरी इथंच त्याला माहित आहे.
त्याला माहिती. काय माहिती आहे महाराज? आम्हाला माहिती आहे, पण तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही.
अरे कोणत्या ठिकाणी आहे? कुठेही असू दे, त्या ठिकाणी जायला मी समर्थ आहे.
कारण कसं आहे माहिती आहे?
महाराज, मग ती मोठी खाडी आहे हा.
अरे असू दे.
पण ते खाडीतली अशी अट आहे, इथं उडी मारली डायरेक्ट बाहेर पडायला लागतं.
खाली. हा,
हा.
सेवक,
जर मधीच झाला तर कुठून हे वर आला. असू दे, पण आज कसा, आज गणपती उत्सव आहे महाराज.
हा, तू सांग, तू सांग.
बोलायचा पण.
त्या म्हणजे कसं गणपतीचं वाहन उंदीर आहे, बरोबर?
उंदीर मामा.
हा, उंदीर मामा. पण तुम्हाला ते शक्य होणार नाही, कारण खजिना आहे ना अशा ठिकाणी लपवलेला आहे, तुम्ही जाऊ शकत नाही.
अरे सेवक, सेवक,
I don't know.
तुला माहित नाही.
हो, तो सांगणार होता म्हणून मी
अरे सेवक, कोणत्या ठिकाणी आहे ते सांग.
तुम्हाला सांगतो.
सांग लवकर.
आता जर इथून सुटला.
पुढे बोलायचा.
आत्ता स्टेट इथून सुटला आणि सरळ खाली गेला. डाव्या साईडला बरोबर एक आंब्याचं झाड दिसलं.
टायमिंग बघा, 12:15.
पुढे
आंब्याचं झाड दिसलं की त्याच्या साईडने जायचं.
बोलत जा.
साईडने उजव्या हाताला फिरलात की पुढे समोर मोठी गुहा आहे, गुहा. पण त्या ठिकाणी असा प्राणी आहे की त्याची परवानगी तुम्हाला काढायला लागेल.
अरे कोणी असते?
असू दे, तसं नाही, तुम्ही मोठे असाल किंवा तो मोठा असेल, पण तुम्हाला तिथं जाऊन आतमध्ये गुहेमध्ये जायचंय तर तुम्हाला शिरायला लागेल. तिथं माघार पडू नका मग.
अरे तुम्ही असणार होतात.
हा मग आम्ही मागे शिरणार.
हो हो,
अरे चालेल, कोणत्या ठिकाणी आहे?
तर तिथं गेला की एक गुहा लागेल. गुहेच्या पुढे मोठा प्राणी असणार आहे, म्हणजे तोच उंदीर मामा. उंदीर मामाच्या गुहेमध्ये गिरी, हा गिरीदुर्गाचा खजिना लपवलेला आहे.
मोठा प्राणी.
त्याच्यामध्ये तुम्ही शिरायचं, आम्ही नाही. उंदीर बाबा नाही येणार नाही.
अरे माझ्या उंदीर मामा तो एवढा प्राणी आणि त्याच्या गुहेमध्ये खजिना ठेवलेला आहे,
हा मोठा प्राणी आहे. हा मग हा
हे तू सांगत आहेस.
हो, मी नाही, हे लिहिलेलं आहे.
अरे हो, सेवक इकडे.
काय
हो हो, मला कशाला, मला कशाला?
तुम्ही कसं पण घुसा, काय टाकून द्यायचं तोंडात.
तो
गुहा मोठी आहे, यायचा प्रश्न तुमच्यावर आहे.
सेवक राहू दे, जा त्या इंदुमतीला या ठिकाणी हजर करा.
हा जाऊ दे काय, जाऊ दे परत.
अरे काय रे?
हो महाराज, मी आत्ता गेलो ना, लग्नात तयार झाले.
हा,
म्हणजे इंदुमती तयार झालेली आहे नक्की.
मग हो, नाव घेतायत ना बेफाट.
म्हणजे माझ्यावरून नाव घेतलं, तू ऐकलं?
हा हो, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय.
मला ऐकवून दाखव, ऐकवून दाखव.
ऐकवतो, तुम्ही जरा शांत बसा, शांत बसा.
हे नाव ऐकायचं म्हणजे शांत बसणार.
हा मग ते
सेवक लवकर.
होय होय, ऐका.
हा,
चांदीच्या ताटाला रुपयाचे ठसे.
असं नाव घेतलं.
म्हणजे काय?
अरे छानच आहे.
हा मग चांदीच्या ताटाला रुपयाचे ठसे, महाराज बसले पूजेला पुढे गोरख्यान दिशी.
सेवक, सेवक, सेवक.
गोरक्षनाथ.
असं केव्हा बोलतो?
तुम्ही ऐकून घेतलं की नाही? लाट जाते ना मध्ये. मग हो, ती नावं राहू दे, हे गाणे घेत आहेत ना गाणे, एक नंबर.
आम्ही कोण?
हा मग हो, आता लग्न चालू.
माझ्यावरून गाणं घेतलं, तू ऐकलंस?
हा मग
ऐकवून दाखव काका लवकर.
लवकर.
ताडामाडाच्या ताडामाडाच्या हिरव्या हिरव्या पाती, ताडामाडाच्या ताडामाडाच्या हिरव्या हिरव्या पाती,
तडमडाच्या तडमडाच्या हिरव्या पाती, तडमडाच्या तडमडाच्या हिरव्या पाती.
आमचा नवरा, आमचा नवरा पत्रावल्यासाठी.
या राजाचा राजा मी आहे.
असं नसतं.
असं गाणं नाही.
हो, तिकडलं गाणं आहे ते. नंतर मी होतो ना तिथं. मग मी असताना नाद नाही करायचा. गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पाहत. गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पाहत. लग्नाच्या भातीसाठी जातात अंदाजात. लग्नाच्या भातीसाठी जातात अंदाजात. का? हो, तसं नाही. काय माहितीये, आचार्याचा भाव
अरे म्हणजे आचाराला सांगतो.
हा.
ही असली गाणी गायची असतात का?
हो, आचार्याने भात कच्चा ठेवला तर माणसं ठेवणार कुठे? मग त्याच्यावर मी प्रत्युत्तर केलं त्यांना.
कोणता प्रत्युत्तर केला?
हो, मग विचारा तिच्या आईला, मुलगी द्याल काय आम्हाला? विचारा तिच्या आईला, मुलगी द्याल काय आम्हाला? मुलगा आहे का मला मुंबई संडास.
अरे हराम खोरानो, अरे नावाचा राजा आहे म्हणे.
पैसे म्हणून कोण भेटत नाही. हा? आणि ही नोकरी करायला काय लागेल? परमनंट जॉब आहे.
सेवक, माझ्या लग्नामध्ये तुम्ही विघ्न आणत आहात, लक्षात ठेवा.
हो, कसं काय एवढं करून सुद्धा तुम्ही विघ्न आणत आहात मुहूर्तावर, आम्ही काय करणार? हा, अच्छा, ह्याला अर्थ नाही.
सेवक, मी सांगत तसं तुम्हाला करावं लागणार आहे.
नाही नाही, आता एवढं करतोय तेवढं बस झालं. तुम्ही सांगणार अजून जास्त काहीतरी वाढवाल, आम्हाला पटणार नाही. आम्ही सोडतो विषय. तुम्हाला काय करायचं ते करा.
म्हणजे मी सांगेन त्याप्रमाणे तुम्ही वागणार नाही.
हे कसं वागणार? आता चांगलं करतोय तरी मारताय तुम्ही, मग याच्यापेक्षा काय करायला पाहिजे?
म्हणजे मी सांगणार तसं तू ऐकणार नाही. मग काही करत नाही मला तुमची.
का?
माझ्या राज्यातून बाजूला.
ए, तू जा.
काय करायचं? तो मी ठरवेन.
तू तिकडनं जा.
अरे तू तिकडनं जा, मी इकडनं जातो ना. तुला काय प्रॉब्लेम आहे?
जा.
हा? नाही.
नाही, नाही, नाही.
काय नाही जाणार? मग मी जातो. मी निघालो.
चल. अरे काय करत आहे? जाऊ पण माझ्या राज्यातून. नाही जायचंय.
नाही, नाही.
नाही,
नाही, नाही. नाही, नाही.
हो बाजूला.
वाचा गेली.
हा.
नाही, नाही काय करतो?
मी नाही जाणार.
काय नाही जाणार?
नाही.
तुला मारायचं इथं?
हा?
मी निघालो. चल, तू नको येऊ, तू राहा. मी निघालो. मला नोकरी नको, मला चाकरी नको, मी जातो सोलापुराला.
मला नोकरी नको, मला
चल, तू राहत असलास तर राहा.
अरे हरामखोरा.
नाही ना.
काही हरामखोर जातो तुम्ही. मला सांग, काही करत नाही.
इशारा करायचे नाही जास्त.
कोणाला सांगत आहेस? अरे नावाचा राजा लक्षात ठेव. अरे तुझ्यासारखे 56 सेवक या राज्यामध्ये जमा करेन.
काय?
त्याला पगार वाढवला ना तो कमी करा.
माहिती आहे काय?
मला द्या.
अरे काही करत नाही मला त्याची.
असू दे.
का?
अरे कोल्हापूरची हळद, अरे कोल्हापूरची हळद, त्याची सासू झाली बालक.
हरामखोर!
चल, आपल्याला हा विषय पटत नाही. हे बदतमीज लोक मला आवडत नाही.
अरे तुझी पण गरज नाही मला, लक्षात ठेव.
बोट करून दाखवायचं ना.
कोणाला सांगत आहेस?
टाकीन लावून सोडून.
अरे नावाचा राजा लक्षात ठेव.
हो, महाराज, तो खाली गेला म्हणून उशिरा करतो.
अरे तो मैं तो आ गया ना.
काय करीन?
ए, आ जा, इधर आ जाओ. जास्त पहिल्यांदा सांगतोय, माझा घसा बसा झालाय.
हा.
तू त्याला सांग, नाही तर टाकीन आडवी तिडवी मारून टाक.
कोणला?
हो, समजाव. मी निघालोय तू.
अरे, मला मारायला काय मर्दाचं काय लक्षात ठेव.
जात्या. आम्ही काय कुठल्या बकऱ्यांचं खाली
अरे, मग घाबरतोस का?
घाबरत नाही मी.
माझ्या राज्यामध्ये तुझ्या हिंमत असेल तर.
आत्ताच्या आत्ता जीव देतो. दोघांना ना फाशीवर चढवली ना, नाव नाही माझा.
अरे हरामखोरा.
काय?
अरे, जीव दिला, तुझा जीव जाणार आहे, माझा नाही. तुझी बायका पोरं उपाशी मरते.
कोणची?
तुझी.
माझी बायको पोरं चांगली आहेत, आनंदी आनंदात आहेत, माहितीये काय? हा? ह्याच्या आजोबाचा वांगा, ह्याच्या आजोबाचा वांगा, पोर झाला पांगा, मी जातो सोलापूरला. अरे, ही अवकला अवकला, यांच्याबरोबर काय घेऊन बसताय?
ए, बाळो.
हा? मी निघालो, आत्ताच्या आत्ता जीव देतो आणि डायरेक्ट दोघांना पण फाशीवर चढतो. तुला यायचं नाही ना? तू येतोय?
नाही, नाही,
मी निघालो, चल.
अरे, जाऊ दे.
मी श्रीगणेशाची भक्ती करतो आणि जीव देतो.
विहिरीत पण मारीन.
हा.
बेकार आहे तो, उलटा पकडून
मी ए रिकाम्या विहिरीत पण जीव देऊ शकतो.
तो काय जीव जाणार नाही.
मी जाऊ? मी निघालो, चल. कालो, तुला राहायचं आहे?
ए, जा, जा, धीर धर का नाही?
दिलदार नाही, मला टाइम नाही आता.
महाराज, तुम्हाला लग्न करायचंय ना?
अरे होय.
मग त्या भटाला बोलवा.
हे नाही, माझी लोक वाट बघतायत, मी निघालो पहिला.
करायचंय ना?
अरे, म्हणजे तू हरामखोर नसेल तर माझं लग्न होणार नाही.
ए, ए,
नाही, तो लागल तो मरेल, मरेल.
टाकून ये. जास्त हुशार नाही पाहिजे. हे आवाज बिवाज मला चढवून जमत नाही.
ए,
I don't know.
Maharaj,
तर मी निघालो, गणपती मंदिराचं दर्शन घेतो आणि पाठीमागून जीव देतो.
मांडवली केली, हे लवकर.
पण मी येणार नाही.
ऐकत नाही.
तुम्ही बघून घ्या.
ऐकत नाही.
अरे, बोलव त्याला.
ए, बाळो.
अजिबात जमणार नाही.
अरे, ये मांडवली केली, बोलवतात तुला.
तुम्ही बघून घ्या दोघांनी.
अरे मेल्या, तुझं काय वाटत आहे काय?
काय?
बोलवतात का तुला?
त्याला माझी अट मंजूर आहे का विचार.
त्याची अट आहे काहीतरी.
कोणती अट आहे?
ए, सांग रे.
सांग रे म्हणजे काय? माझ्या बायकोने सांगितलं नाही, जर कामावरून तुम्हाला जर कोण हकलून काढत असेल बाहेर, माफी मागितल्याशिवाय तिथे जायचं नाही.
हरामखोर!
हो, तुझ्या बाईचा.
अरे, तीन नंबरी.
नोकर.
ए!
मी माफी मागायचे.
ए तीन दमडी, तू चार दमडी.
तुला काय माहिती किती लवडी?
तो कोण चूल कोंबडी. मला पटणार नाही, माफी मागितल्याशिवाय मी येणार नाही. बायकोचा माझा आदेश आहे.
लग्न करायचंय ना, माफी मागा.
म्हणजे तू असेल तर माझं लग्न होणार.
हो, हो, हो.
मग बोलव त्याला.
काय?
मी बोलवणार?
होय.
लग्न कोण करणार?
मी करणार.
मग मी का बोलव?
कालू, त्या कालूला थांबव. माझा काय अट आहे ना ते आधी ऐक.
गेलास कुठे? दिसत नाही.
कालू, त्याला सांग, काळू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
म्हणजे ह्याला बोलायचं कालू साहेब यावे. ठीक आहे. कालू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
चल बेकार, नाही हा रागात बोलतोय, मी येणार नाही बाबा.
अरे मग कसं बोलायचं?
प्रेमाने बोला ना.
प्रेमानं.
हो हो हो.
ठीक आहे. कालू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
ऐकलंस का रे?
काय यावे यावे? अरे हा कोंबड्या बोलवले हरका करतोय. याव, याव, याव. मी सांगतोय ऐक.
कसं बोलवायचं?
थांब. मी सांगतोय कसं, काळू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
ऐका ऐका.
अशी ऍक्शन आली तरच मी येत, नाही तर येणार नाही. माझ्या बायकोचा निरोप आहे.
ऐका ऐका.
कालू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
नक्की बघा, जर काय याच्यामध्ये दगा फटका झाला तर मी तुला बेदम मारेन.
भारी वाटलं ना?
कालू साहेब यावे यावे, शासनास्थ व्हावे.
हॅलो, निशांत खांबे, निशांत खांबे यांच्याकडून हवालदारांच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
सेवक!
महाराज, अहो, पूजेला बसलो सराव करीत होता पूजा कशी.
आरामखोर. 10 वर्ष तुझं लग्न करून
सत्यनारायणची पूजा घातली आहे.
शेतकऱ्याला घालता येत नाही, लक्षात ठेव, हरामखोरा.
कोण कोण नाही, कोण नाही वाटतं खरं ते मागे सवाल.
अरे बाजूला, सेवक! जास्त बडबड मला ऐकायचं नाही. जा आणि त्या इंदुमतीला त्या ठिकाणी हजर करा.
आता.
सेवक, हे काय करत होता?
हो, तिकडे किती नाचकाम चालू होतं ते बघून घेतलं ना.
सेवक!
अहो महाराज, आता आपली हळद नाचवाया प्रॅक्टिस करायला नको.
म्हणजे आनंदाने नाचत होता.
हो, आनंद मग.
किती आनंद, आनंदी आनंद रुसला.
अरे सेवक, अरे या राजाचा राजा मी आहे आणि इंदुमती माझ्या गळ्यामध्ये प्रेमाची माळ घाल म्हणजे तुम्हाला आनंद होणार.
हा. सरळ सवालच.
इंदुमती, कशी वाटली तुला त्या बंद खोलीतली हवा? इंदुमती, आता तरी विचार केलास की माझ्या गळ्यामध्ये प्रेमाची माळ घाल.
अरे, संपूर्ण जगाला आहे. जगात प्रेमाची माळ मुळीच घालणार नाही.
हॅलो, दुर्वांश मच्छिंद्र हरावडे, दुर्वांश मच्छिंद्र हरावडे यांच्याकडून हवालदारांसाठी जे मार खाल्ले त्याला डॉक्टरांकडे जाण्यासाठी 50 रुपयाचं पारितोषिक आले. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
इंदुमती, साधू विचार कर आणि माझ्या गळ्यामध्ये प्रेमाची माळ घाल.
अरे, संपूर्ण जग आहे. जगात प्रेमाची माळ मुळीच घालणार नाही.
इंदुमती, जर का माझ्या गळ्यामध्ये प्रेमाची माळ घातली नाही तर तुझ्या डोक्याची तिकीट आहे, लक्षात ठेव.
अरे, एकच चार्जर आहे, एकच चार्जर आहे, एकच चार्जर आहे.
हॅलो, त्याचप्रमाणे अहोंकडून हवालदारांसाठी 101 रुपयाचे पारितोषिक आले. मंडळ त्यांचा आभारी आहे. अहो.
अरे नालायका, एखाद्या स्त्रीवर अत्याचार करायला तुला लाज वाटत नाही?
कोणाला? गावाचा राजा, लक्षात ठेव, मी सांगेन तसंच होणार आहे, लक्षात ठेव.
हा.
इंदुमती, जर का माझ्या आपल्या प्रेमाची माळ घातली नाही तर तुझ्यावर बळजबरी केल्याशिवाय आज माझी शांत बसणार.
होय, थांबा. प्रेमाची माळ घालायची आहे ना, मग जरा प्रेमात बोला ना. काय, I, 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 I. I, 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 I.
हो, आवाज कमी करून. तुम्हाला लग्न करायचंय ना?
प्रेम करायचं आहे. तुम्ही प्रेम केलं नाही कधी? प्रेम करून येतो ना.